आज मुलांच्या NSO exam झाल्यात आणि उद्या दिनांक 12 रोजी IMO exam आहेत. बरोबर आहे का रे? 12च ना उद्या? तर सकाळी परीक्षेसाठीचे विद्यार्थी जे आहेत ते तयारी करत आहेत आणि ज्यांच्या एक्झाम नाहीत असे विद्यार्थीसुद्धा यांच्या बरोबरीनं इतर विषयांचा अभ्यास करत आहेत. लाईट लावा बेटा इकडचा, अलीकडचा. मुलांनी त्यांच्या इच्छेनुसार, सोयीनुसार अलीकडचा लाईट बंद ठेवला होता. थोडा वेळ चांगला वाटावं एकदम म्हणून तो ठेवला होता, परंतु आता सध्या चालू केला आहे लाईट. हे सगळी मुलं बसलीत अभ्यासाला आणि यांना उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत झोपायला मिळणार आहे का तुम्हाला? 7 ना, बरोबर, आजच्यासारखंच. आणि छोटे बेबी जे एक्झामला नाही आहेत ते जास्त वेळ झोपतील. ठीक आहे बेटा, छान अभ्यासात आहेस का रुद्र? ओके. तर लहान बेबी झोपायला जाण्यासाठी काही हरकत नाही, मोठ्या बेबींच्या मनावरती असेल. मी रेकॉर्ड घेतोय, पालकांकडे पाठवतोय. Prathamesh Shinde, where is he? कुठे? स्कूलला गेला होता प्रथमेश शिंदे. आत्ता झोपलाय ना, 10-15 मिनिट झाले. ओके, चालेल चालेल. आणि यांना हे जास्त हालचाल करत होते म्हणून यांना उभं केले. सिनियर विद्यार्थी जे आहेत ते पलीकडच्या खोलीमध्ये अभ्यास करत आहेत सध्या. छान चालू आहे त्यांचा अभ्यास. कन्हैया, पूर्वी कधी असा अभ्यास केलास का? हां, तिकडे येतोय मी. घरी अभ्यास करत होतास का असा? नाही ना. इथे सोबत भेटत आहे मित्रांची. छान, अभिनंदन. अनंतवर छान अभ्यास करायचा, अगोदरही छान अभ्यास करायचा. इकडे सलाईनद्वारे जॉमेट्री आणि अल्जेब्राची औषधं घेऊन आलाय. केवळ एक दिवस सुट्टी म्हणून पप्पा घेऊन गेले होते, 4-5 दिवस गावी राहून आलाय. तुम्ही अभ्यास करायलात का छान? गुड. तुम्ही वडोळे आनंद घेत आहात मित्रांच्या सोबतीचा. छान अभ्यास व्हायला तुमचा. ओके. तुमच्या एका बाजूला स्वतः आदित्य जाधव, दुसऱ्या बाजूला आर्यन अडकीने बसलाय. किती नशीबवान आहेस तू. तू मोठा झाल्यावर तुला हा फोटो मी देतो. स्माईल कर, इकडे बघ. ठीक आहे जण, इकडे बघा, इकडे बघा. छान आठवणीचे फोटो. हां, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी असाल तेव्हा मला मागा, सर आपल्या आठवणी कुठे आहेत म्हणून. शिनू, छान अभ्यास चालू आहे का? नक्की. गुड. विनायक, छान अभ्यास कर बेटा. बाकी अन्य विद्यार्थी झोपायला गेलेत, त्यांच्या रूम्समध्ये आहेत झोपलेले.
इथे काही विद्यार्थी येथील गारवा आहे, खूप थंड आहे. इथे नाही आहेत कोणी. पलीकडच्या खोलीमध्ये झोपलेत विद्यार्थी. दोघे जण झोपलेत. खूप गारवा आहे, थंड आहे. दोघे शाळेला गेले होते ना, म्हणून ते झोपलेत. जागे आहात का रे तुम्ही? मंगल, जागे आहात का? आत्ताच झोपले थोड्या वेळापूर्वी. भरपूर गारवा आहे तरी सुद्धा पंखा लावून झोपलेत बघा दोघे जण. चला, बाकीच्यांना झोपण्याची परवानगी देऊया. चलो बेटा छोटे, चला.